बाबा, जेवण कसं चालू आहे? आता आरतीची वेळ चालू झाली आहे. उल्हासनगरच्या बाप्पाची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा नवीन व्लॉग मध्ये. आज आहे सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद उल्हासनगरच्या बाप्पाचं. बघू शकतात माझ्यासमोर आपले बाप्पा आहे. तर चला माझ्या व्हिडिओ सुरू करूया. माझ्यासोबत बोला गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्हाला मी एक सांगतो, 300 जे 65 दिवस असतात ते इतके लवकर जात नाही आणि जे 10 दिवस असतात ना हे बाप्पासोबत आणि आपल्या ज्या मजा असतात ना ते इतके लवकर जातात ना. तर काय करणार आपण, बाप्पाला ना तर जावं तर लागेल ना आपल्या घरी. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. आता सकाळची वाजली आहे 10 आणि आपले बाप्पा आहे बघू शकतात आणि सत्यनारायण पूजाची तयारी चाललेली आहे. इथं बब्बी सुद्धा आहे आणि पाऊस पण इतका बाहेर पडतोय ना. पाऊस काय पडला ना रात्रीपासून, पण आता पाऊस इतका जास्त पडायला लागला ना सकाळीपासून. आता पुढं काय होणार काय माहिती. बाकी तयारी तिथं चालवली आहे बघू शकतात. अजून हार वगैरे चेंज केले नाही, ते आता संध्याकाळी चेंज करते, नाही तर दुपारी आता चेंज करून टाकते. नगरच्या बाप्पाला एकदम जवळून दाखवतोय मी. बाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकतात, काय सुंदर मूर्ती आहे ना. मी ब्लॉग बनवले नाही, पण आता ब्लॉग बनवायचा टाइम आलेलाच आहे. बघू शकता बाप्पाची तुम्ही एकदा ना अग्नी बघा, मेन तुम्ही अग्नी बघू शकतात. अजून महाराज आलेले आहे, आता पूजा बस काही तासात सुरू होऊन जाईल. हे तुम्ही बघू शकता समोरून गणपती बाप्पाची अग्नी बघू शकता, काय दिसत आहे ना गणपती बाप्पा. फेस तुम्ही बघू शकता, काय एकदम भारी फेस आहे, तुम्ही बघू शकता. हा गणपती बाप्पाचा फेस तुम्ही बघू शकता, एक हसमुख चेहरा दिलेला आहे यावर्षी. पण बाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकता, मला तर खूप म्हणजे खूप आवडली. तुम्ही बघू शकता आपले बाप्पा किती गोड देते ते उल्हासनगरचा बाप्पा.
नाही का आबा इथं बसल्या, पण आबाला पण जेवण देत नाही. काय नाही आबा आहे ना, उलट पालट करायला लागले ते लोक. सर्वात मोठा हुशार ह्यो आहे. बा, काय पाहिजे? भाजी चपाती? हा भाजी वर यावं लागल. ये स्टाईल ना, ये गलत है. हाँ, ये गलत है, लेकिन
तुझे कहने का मतलब क्या?
तू तो शानी बैठ. ये गलत है भाई. काय आबा, काय पाहिजे अजून? काय उलट काम करते का नाही? पोरच हुशार नाही आजकालचे. ऐसी कर गट्टे, ऐसी करो. ना आता आपला भंडारा चालू झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय बोलणार तुला?
भंडारा चालू आहे. भंडारा आणि 50% लोक जेवलेली आहेत आणि 50% लोक येणार आहेत.
हे किती वाजेपर्यंत तुम्हाला काय माहिती?
हे 7 ते 7:30 वाजेपर्यंत चालेल.
7:30चा आपण लास्ट टायमिंग दिलेला आहे.
हा, 7, 7:30 वाजेपर्यंत येतील आणि लोक.
आता आरतीची वेळ चालू झाली आहे. चला मग आता बाप्पाची आरती करूया.
आम्हा तुझी हरी, आम्हा तुझ्या रुवाई, विष्णुदास दामा, विष्णुदास दामा मिळते भावे वाई. रे यो विठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निरावरी ख निरावरी ख सेवती साधू संत म्हणू रे झाला माझा आरती ज्ञान राजा लोपल ज्ञानजरी लोपल ज्ञानजरी ज्ञान राजा. तमे नमा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्यां सर्वं तमेव, तमेव सर्व मय देव. कायेन माता वचन पूजा करावा गणपती.
विश्वे देवा सभासदिती मंत्र पुष्पांजली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा सदा सर्वदा योग कोटी मोरेश्वरा तुझे कोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उल्हासनगरच्या बाप्पाची. हमारे साथ एक नया ब्लॉगर जुड़ चुका है, देख सकते हो. और अभी हम जा रहे, किधर जा रहे?
हाँ, कल्याण खाड़ी.
खाड़ी में जाके क्या कर देगा अभी?
आगे जाने के ट्रक लेने के लिए.
ट्रक लेने कल, हाँ, कल हमारे पापा का विसर्जन है ना, तो ट्रक अभी जाना पड़ेगा लेने. सुबह जाएंगे ना, सुबह बहुत ट्रैफिक रहेगा, तो इसलिए हम अभी जा रहे. <laughs> रोज अजून एक गणपती बाप्पाचं विसर्जन करायला चालले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ऐसा सीन हो गया.
पानी भर गया सेल फोन.
हाँ हाँ, आप, मैं, भाई और मम्मी. मेरे को पिछली बार बाथरूम आ गई थी, इसलिए अपन जल्दी आ गए थे.
उद्या आपल्या बाप्पाचं विसर्जन इथं होणार आहे.
हाँ.
हा हा.
तो इधर.